जे आज म्हणतात की आम्ही निष्ठावंत आहे, त्यांनी छाती ठोकून सांगावं की आम्ही निष्ठावंत आहे.
खरं म्हटलं तर उद्धवजींनी पुन्हा एकदा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवावं अशी तमाम शिवसैनिकांची इच्छा आहे.
निष्ठावंत कोण आहे बरोबर माहीत पडलेलं आहे आणि विधानसभेत आणखीन त्यांना जनताच दाखवून देईल निष्ठावंत कोण आहे.
आम्ही सर्व एकनिष्ठ या टायमाला उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करणार म्हणजे करणारच आम्ही.
नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. आज जे आहे ते शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर वर्धापन दिवस आहे तो साजरा केला जाणार. आपण जर पाहिला तर मुंबईत दोन ठिकाणी आहे तो शिवसेनेचा वर्धापन दिवस साजरा होणार आहे. फुटीनंतर आहे तो आहे तो दुसरा शिवसेनेचा वर्धापन दिवस आहे. आपण जर पाहिला तर मुंबईमध्ये आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वर्ली ड्रोम येथे आहे तो वर्धापन दिवस साजरा साजरा केला जाणार. त्याचप्रमाणे जर पाहिलं तर उद्धव ठाकरे यांचा आहे तो षण्मुखानंद हॉल इकडे आहे तो वर्धापन दिवस साजरा केला. आपण जर पाहिला तर आपण सध्या उपस्थित आहोत सायन येथील षण्मुखानंद हॉल इथे. जर पाहिला तर मोठ्या प्रमाणात आहे ती बॅनरबाजी करण्यात आली आहे. आपण जर पाहिलात तर साहेब आपण जिंकलो दक्षिण मध्य मुंबई बालेकिल्ला मातोश्रीचाच येथे गद्दाना ठाणे अशा प्रकारची टॅगलाईन देत आहेत ते मुख्य शिव शिंदेच्या शिवसेनेला तो टोला लगावण्यात सुद्धा आल्याचं आपण चित्र पाहू शकतो. इथे मोठ्या प्रमाणात आहे ती बॅनरबाजी, त्याचप्रमाणे झेंडेसुद्धा लावण्यात आले, त्यामुळे मोठमोठे कटआउटसुद्धा लावण्यात आले आहेत. आपण जर पाहिलात तर संध्याकाळी साडेसहा वाजता ते तो उद्धव ठाकरे आपल्या शिवसेनेच्या कार्यकर्ते असतील, शिवसैनिक असतील यांना संबोधित करणार आहेत. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात इथे शिवसैनिक आहे ते जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आपण काही कार्यकर्त्यांशी आपण ती सध्या बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल, आज जे आहे तो कुठून आला सर्वात प्रथम आपण काय सांगाल?
मी पश्चिम महाराष्ट्रामधून आलेलो आहे. कोल्हापूर जिल्हा आमचा कोल्हापूर जिल्हा इचलकरंजी शहरामधून आलेलो आहे. मी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उपविभाग प्रमुख या पदावर मी आत्ता कार्यरत आहे आणि आज आमचा Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन आहे आणि मी शिव तमाम तमाम निष्ठावंत शिवसैनिकांना प्रथमतः इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या वतीने प्रथमतः मी निष्ठावंत शिवसैनिकांना या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर
तुम्ही आता जसं म्हणाल की निष्ठावंत, पण ते सुद्धा म्हणतात की आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहेत. तुम्ही एक शिवसैनिक म्हणून काय कसं बघता आणि काय सांगाल?
जे आज म्हणतात की आम्ही निष्ठावंत आहे, त्यांनी त्यांच्या स्वतःच्या रक छाती ठोकून सांगावं की आम्ही निष्ठावंत आहे. कारण हे संपूर्ण जगाला माहिती आहे की बाबा Shivsena ही फक्त आणि फक्त ठाकरेंची आहे, हे साऱ्या देशाला माहिती आहे. पण त्या निवडणूक आयोगानं दबावाखाली दबावाचं राजकारण करून त्यांनी Shivsena आणि चिन्ह हे गद्दारांच्या ताब्यात दिलं. ह्याचा प्रथमतः मी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं मी त्यांचा निषेध या ठिकाणी या वर्धापन दिनाच्या निमित्तानं करतो. आणि व निवडणूक आयोगाला एवढंच सांगतो की आपण जनतेमध्ये स्वतः उतरावं आणि जनतेच्या मनामध्ये खरी Shivsena कोणती आहे हे पाहावं आणि मगच तुम्ही निर्णय द्यावा, एवढीच मी त्यांना विनंती या, या निमित्तानं करतो.
आपण जर पाहिलात तर ह्या लो लोकसभा निवडणुका पार पडल्या, यामध्ये जर पाहिलात तर महाराष्ट्रामध्ये ते महाविकास आघाडीला म्हणजे उद्धव ठाकरेंना सुद्धा मोठं यश हाती आलं आहे. पण तिकडं जर पाहिलं तर त्या ठिकाणून जर असं म्हटलं जातं की ही जी काही मतं जिंकली गेली ती ती उद्धव ठाकरेंना मुस्लिमांचा पाठिंबा होता, मराठी मतांचा पाठिंबा नव्हता असं बोलण्यात येतं. याकडे तुम्ही एक शिवसैनिक म्हणून कसं बघता, काय सांगाल?
आज खऱ्या अर्थानं Shivsena, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, काँग्रेस या तिन्ही पक्षानं एकत्रितपणे काम करून आपल्या महा पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजपचा सुपडा साफ या ठिकाणी केलेला आहे. प्रथमतः मी तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी आभार मानतो की आपण प्रामाणिकपणे या ठिकाणी राबलात, त्या राबलेल्याचं आपल्याला त्या निमित्तानं फळ देखील मिळालं आणि पश्चिम महाराष्ट्रामधून हे भाजप आणि शिंदे गट पूर्णपणे नायनाट झाला त्यांचा आणि येत्या विधानसभेला सुद्धा शिंदे गट, भारतीय जनता पार्टी यांचा सर्वांचा सर्वनाश या ठिकाणी होणार हे निश्चित.
नक्कीच आपण जर पाहिलं अजून काही कार्यकर्ते आपण त्यांच्याशी बातचीत करणार. सर, सर्वप्रथम काय सांगाल की आज दोन्ही कुठून आलात आणि आज दोन्ही पण पहिलं दोन्ही ठिकाणी आहे जे आज वर्धापन दिवस अठ्ठावन्नवा साजरा केला जात आहे. एक आपण ज्याला वरली डोमला आणि एक इथे षण्मुखानंद हॉल इथे तुम्ही आता सध्या उपस्थित आहात, नेमकं काय सांगाल?
खरं पाहिलं तर मुळातच ओरिजिनल Shivsena ही उद्धव उद्धवजींची Shivsena आहे आणि उद्धवजींच्या शिवसेनेकडे आज जो वर्धापन अठ्ठावन्न दिवा वर्धापन आहे, या वर्धापन दिनासाठी महाराष्ट्रातनं असंख्य शिवसैनिक या ठिकाणी उद्धवजींचे विचार ऐकण्यासाठी येतील. खरं म्हटलं तर उद्धवजींनी पुन्हा एकदा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवावं अशी तमाम शिवसैनिकांची इच्छा आहे, त्यापैकी मी एक आहे. आणि पुन्हा एकदा उद्धवजी सत्तेत येतील आणि महाराष्ट्रातले जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवतील आणि ओरिजिनल शिवसैनिकाला पुन्हा एकदा नवचैतन्य मिळेल हीच आम्हाला अपेक्षा वाटते.
जसं लोकसभेत खूप स म्हणजे बघितलं तर महाराष्ट्रात आहे त्या उद्धव ठाकरे म्हणजे महाविकास आघाडी मोठ्या प्रमाणात जागा मिळाल्या, मग आता विधानसभेत आहेत त्या कशा कशा जागा मिळतील, कसं बघतात ते?
नाही, आदरणीय उद्धवजी साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब जे सांगतील त्या पद्धतीनं जागेचा निर्णय होईल आणि माझ्यासारख्या एका सर्वसामान्य माणसाने विधानसभेची <laughs> चर्चा करणं अयोग्य आहे, पण उद्धवजी जो निर्णय देतील त्या उद त्या उद्धवजींच्या निर्णयाला आम्ही सर्व शिवसैनिक पाठिंबा देऊन त्या सीट्स आम्ही लवकर जास्तीत जास्त मतांनी निवडून आणून विधानसभेमध्ये भगवा झेंडा फडकवू.
जसं आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी पण एक Shivsena जी एकनाथ शिंदे यांची आहे, मग त्यांच्याकडून अशी टीका केली जाते की त्या विध लोकसभेला निवडणुकीत त्यांना जास्त जागा मिळाल्या कारण त्यांना मुस्लिमांचा पाठिंबा होता, हिंदू मतं आहेत ती आमच्या बाजूने आहेत म्हणून काही जागांपैकी सात जागा आम्ही जिंकलो ह्या महाराष्ट्रात जेवढ्या दिल्या जागा की, त्याकडे तुम्ही एक शिवसैनिक म्हणून कसं बघतात आणि काय सांगता?
नाही, कसं आहे, तसं बोललं तर हिंदू मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करणं म्हणजे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं जे काम षडयंत्र भाजपचं करतंय ते त्या फसलेलं आहे आणि उद्धवजींच्या बरोबर उद्धवजींच्याकडं लोकांचा विश्वास आहे. मग ते मुस्लिम समाज असू दे, दलित समाज असू दे, या सर्वांचा उद्धवजींच्यावर विश्वास आहे आणि त्या विश्वास उद्धवजींनी संपादन केला आहे आणि त्या विश्वास संपादन केल्यामुळे त्या लोकांनी उद्धवजींना सीटला मतदान केले आणि त्या घवघवीत सीट निवडून आलेली आहे.
नक्कीच धन्यवाद आमची बातचीत केली. आपण जर पाहिलं तर अजून काही कार्यकर्ते आहेत ते आपण त्यांच्याशी बा बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल, आज अठ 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 अठ्ठावन्नवा वर्धापन दिवस आहे तो आज साजरा केला जातो दोन्ही ठिकाणी, नेमकं काय सांगाल कसं?
दरवर्षीच्या वर्धापन दिनाशिवाय आजचा जो वर्धापन दिन आहे तो जास्त आनंदात साजरा होणार आहे, कारण महाराष्ट्रामध्ये काय स्थिती ते आपण पाहिलेली आहे आतापर्यंत आणि आता जो कौल दिलेला आहे जनतेने आपल्याला तो संपूर्ण आपल्या बाजूनेच आहे आणि याच्यापुढे विधानसभेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त सीट मिळतील याचं मला पूर्ण गॅरंटी वाटते. आणि उद्धव साहेबांची जी मेहनत आहे, उद्धव साहेबांचे परिश्रम आहे आणि जे आलेली वेळ त्याच्यावर या शिवसैनिकांनी मात करून पुन्हा त्यांना म्हणजे पुन्हा Shivsena आपला ज्या जागी होती त्या जागी पुन्हा उभी केलेली आहे आणि याच्यापुढे आणखीनच आपल्याला लोकांची साथ मिळणार आहे.
नक्कीच ते म्हणतात की त्या ठिकाणी म्हणे एक वर्धापन दिवस साजरा झाला, म्हणतात की आमची निष्ठावंत Shivsena आहे आणि आम्हीच खरे शिवसैनिक आहेत. याकडे तुम्ही कसं बघताय शिवसैनिक म्हणून?
निष्ठावंत दाखवून दिलं ना जनतेने, आता पुन्हा काय निष्ठावंत सांगायचं, जनतेला माहिती पडलं ना निष्ठावंत कोण आहे, नाही तर एवढा फरक होतो का? होऊ शकत नाही ना. निष्ठावंत कोण आहे बरोबर माहीत पडलेलं आहे आणि विधानसभेत आणखीन त्यांना जनताच दाखवून देईल निष्ठावंत कोण आहे ते.
आणि उद्धव साहेबांना मुख्यमंत्री यावेळेस आम्ही सर्व एकनिष्ठ ह्या टायमाला उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करणार म्हणजे करणारच आम्ही.
नक्कीच जर आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ते कार्यकर्ते ते जन्म जमायला सुरुवात झाली. आपण जर सध्या उपस्थित आहोत षण्मुखानंद येथील परिसरात मोठ्या प्रमाणात येथील श Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून आधी बॅनरबाजी इथे करण्यात आल्याचे आपण पाहू शकतात. आज जे आहे ते उद्धव उद्धव ठाकरे आहेत ते आपल्या कार्यकर्त्यांना शिवसैनिकांना संबोधित करणार आहे. या भाषणात नेमकं आहे ते एकनाथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती नेमका काय निशाणा लावतात, काय निशाणा लावतात किंवा काय टीका करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीसाठी ते शिवसैनिकांना किंवा आपल्या कार्यकर्त्यांना काय संबोधित करणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.